आता तुम्ही म्हणणार परत परत खमणचा व्हिडिओ, पण एका ताईची कमेंट होती, "ताई, तुमचं खमण ढोकळा एकच नंबर असतो, परत रेसिपी दाखवा." त्यासाठी मी त्या ताईंसाठी बनवते खमण ढोकळा. आणि इथंच माझी काकाची मुलगी आहे, तिला पण आवडला खमण ढोकळा. तर ती म्हणे, "ताई, जेव्हा तुम्ही खमण ढोकळा बनवणार तेव्हा एक प्लेट भरून मला पाठवा." तर त्यांच्यासाठी पण. तर बघा, अगोदर तर मी ताटाला तेल लावून घेतलेलं आहे आणि तोच ताट आपण इथं तापवायला ठेवून द्यायचा आहे. पाणी ठेवलेलं आहे मी खाली, जास्तीचं पण पाणी ठेवायचं नाही. जेवढा टाईम आपल्याला ना याला फक्त 25 मिनटं ठेवायचे, तेवढंच पाणी आपल्याला इथं ठेवायचं आहे. कारण की 25 मिनटं म्हणजे आटायला नाही पाहिजे पाणी, इतकं पण कमी नाही ठेवायचं. तर मी आता इथं एकच वाटी पीठ असं वर वर भरून घेतलेलं आहे, पूर्ण दाबून वगैरे काही भरलेलं नाही. आणि त्याला आपण आता चाळणीने चाळून घ्यायचं आहे, कारण की त्याच्यामध्ये गिठोडी वगैरे असते ना, तर ते निघून जातं. त्यासाठी इथं मी अशा प्रकारे चाळणीने पीठ मस्त, काही चम्मचने काही चाळता येत नव्हतं मला, तर हाताने चाळते. थोडी मिस्टेक झाली, काय मिस्टेक झाली ते तुम्हाला समजून जाईल आणि तुम्ही मला कमेंट करून सांगा तर माझ्याने काय मिस्टेक झाली. तरीसुद्धा खमण ढोकळा, ताटभर खमण ढोकळा पूर्ण संपून गेला. म्हणजे सगळ्यांना एवढा आवडला, इतका छान झाला होता ना. तर आता इथं 2 चम्मच साखर टाकली मी. माझ्याने काय झालं होतं ना, मागच्या टायमाला मी खमण ढोकळा बनवला ना, तेव्हा साखरमध्ये थोडं निंबू सत्व पडून गेलं होतं. मग तीच साखर मी आता इथं टाकलेली म्हणून ओली ओली दिसते. मीठ टाकलं, आता निंबू सत्व टाकलं आणि जेवढी वाटीभर आपण पीठ घेतलं तेवढीच वाटीभर आपल्याला इथं पाणी घ्यायचं आहे आणि ते आता छान मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि लागत लागत टाकायचं आहे पाणी, एकदम पण पाणी टाकू नका. एवढी वाटीभर पाणी परफेक्ट लागून जातं. तर असं थोडं थोडंच टाकायचं आहे आपल्याला पाणी आणि मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडीशी हळद टाकू शकता तुम्ही, हळद किंवा कलर, पण हळद टाकताना काळजीपूर्वक टाकावी, थोडीशी, जास्त नाही टाकायची, कारण की जेव्हा आपण भजी सोडा टाकतो ना तेव्हा मग जास्त जर टाकली हळद तर आपला खमण ढोकळा लाल होऊ शकतो, तर ही काळजी घ्यावी. तर बघा, पूर्णपणे असं एवढं पातळ करायचं आहे आपल्याला, जास्त घट्टसर नाही आणि जास्त पातळ नाही, अशा प्रकारे एवढं असं आपल्याला करायचं आहे. आणि असं एकच बाजूने असं फेटायचं आहे त्याला. हे बघा, इतकं पातळ करायचं आहे आपल्याला, हे अशा प्रकारे.
आणि पूर्ण थोडंसं फेटून घ्यायचं आहे त्याला. आता इथं बघा, अर्धा चम्मच मी इथं सोडा, खायचा सोडा घेतलेला आहे. आणि त्याच्यावर आहे ना थोडंसं पाणी, वाटीभर पाणी संपून गेलं. आपल्याला फक्त एकच थेंब पाणी लागणार, इथं दुसरं टाकू शकतो आपण. पूर्ण असं जोपर्यंत असं वरती येत नाही तोपर्यंत आपल्याला फेटायचं आहे याला. आणि आपला ताट गरमच झालेला आहे आणि पटकन न थांबता पटकन याला टाकायचं आहे. म्हणजे आपला सोडा आहे ना हा थांबून जातो, त्याची प्रक्रिया पुढे होत नाही, फुलत नाही, थांबून जातो. आणि त्यासाठी मग आपलं खमण ढोकळा काही व्यवस्थित जमत नाही. आणि असं पटकन जर टाकलं ना, लगेचच टाकून घ्यायचं तापलेल्या ताटवर आणि लगेचच झाकण झाकून घ्यायचं. म्हणजे आपला खमण ढोकळा असा भरपूर प्रमाणात फुलतो आणि खूप छान मोकळा मोकळा स्पंजी ढोकळा येतो. तर त्यासाठी अशा प्रकारे बघा मी संपूर्ण पीठ आता इथं टाकून दिलेलं आहे. आणि हा न्यू ताट घेतलेला आहे बरं का, मी खमण बनवण्यासाठीच घेतलेला आहे मी हा ताट, कारण की आमच्या घरात सर्वांना खमण आवडतं ना, म्हणून मी थोडा मोठाच ताट घेतलेला आहे. सर्वांना एका ताटामध्ये होऊन जातं. आता मिरच्या कापून घेतलेल्या आहे मी. या मिरच्या पण आपल्याला इथं आता तळून घ्यायच्या आहे मस्तपैकी. आणि तुम्हाला एक सांगू का, आम्हाला आहे ना खमण ढोकळा चटणीसोबत नाही आवडत, मिरच्या तळलेल्या मिरच्यांसोबतच आवडतो. तर या मिरच्या पण मी आता तळून घेते. आता गॅस पेटून इथं कढई ठेवलेली आहे, साईडला खमण ढोकळा होतोय, इकडून साईडला मिरच्या तळते. मिरच्या तळून घेतल्या मी, आता एका प्लेटमध्ये काढून घेते. आणि खमणमध्ये तर खरं तर मिरच्या छान लागतात, खूप टेस्टी लागतं मग खमण मिरच्या जर सोबत खाल्ल्या तर. चटणीसोबत आम्ही कधी खाल्लेलंच नाही आहे, पण एखाद वेळेस ट्राय करून बघू. तर बघा मिरच्या तळून घेतलेल्या आहे. आता आपल्याला इथं राई टाकून घ्यायची आहे. थोडंसं जिरंसुद्धा टाकू शकता, कढीपत्ता पण टाकू शकता, पण नाही आहे माझ्याकडे अवेलेबल, मी कढीपत्ता काय टाकत नाही, फक्त राई आणि जिरं मी इथं टाकलेलं आहे. त्यानंतर मिरच्या तळलेल्या आहे म्हणून पाणी थोडंसं तिखट होतं, म्हणून मी दुसऱ्या मिरच्या काही इथं तुकडे करून टाकत नाही. एक ग्लास पाणी आपण इथं टाकून घ्यायचं आहे. आता इथं एक ग्लास पाणी टाकून घेतलेले आणि थोडी साखर, निंबू सरबत आणि थोडं मीठ टाकून घ्यायचं आहे आपल्याला. आणि असं मिक्स करून घ्यायचं आहे. ते टाकलं मी पण ते स्किप झालं, सॉरी. तर बघा मिरच्या पण तळून झाल्या. आता मिरच्यांना ना मीठ आणि निंबू लावून देणार आहे मी. तुम्हाला हमेशा माहिती आहे मी मीठ आणि निंबू लावते, कारण मिरच्यांचा तिखटपणा निघून जातो आणि चव छान येते. आपला खमण ढोकळा परफेक्ट इथं झालेला आहे. झाकण व्यवस्थित लागणार नाही म्हणून हे बघा मध्ये असं थोडंसं घामचे थेंब थेंब पडले, पण एकच नंबर झालेला आहे ढोकळा. आणि बघा आपल्याला आहे ना आता थोडंसं गार पाणी इथं टाकून घ्यायचं आहे वरून. हे बघा म्हणजे स्पंज छान येतो. असं गार पाणी टाकल्याने ना आपला स्पंजी होतो ढोकळा.
तर 3 ते 4 चम्मच असं सगळीकडे आपल्याला पोहे खायच्या चम्मचने पाणी टाकून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला अशा चिऱ्या पाडून घ्यायच्या आहेत. तुम्हाला जशा लागेल तशा चिऱ्या तुम्ही पाडू शकता, लहान किंवा मोठे, तुम्हाला जशा वाटतील तशा चिऱ्या तुम्ही पाडू शकता. त्यानंतर पाणी तर मी उकडूनच ठेवलेले आहे. आणि तुम्हा सर्वांना कळकळीची विनंती, आमच्या राशाचा बड्डे आहे, तर तुम्हाला सर्वांना आग्रहाचे आमंत्रण, सर्वांनी 20 तारखेला नक्की या.
एवढ्या लोकांनी परवडणार?
आमच्या राशाला आशीर्वाद देण्यासाठी भरभरून आशीर्वाद द्या आमची राशा बेबीला. तिचा काल बड्डे आहे, तर तुम्ही 20 तारखेला नक्की या सर्व यूट्यूब फॅमिली. एकच नंबर आपला इथं खमण ढोकळा झालेला आहे. आमची राशाची एंट्री आता झालेली इथं. तर चला, एकच नंबर आपला खमण ढोकळा इथं झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि एका फटक्यात संपूर्ण ताट संपून गेलेलं आहे. आणि काय मिस्टेक झालेली ते तुम्हाला जर कळलंच असेल तर मला कमेंटद्वारे नक्की सांगा. आता आपल्याला हे उकळलेलं पाणी इथं टाकून घ्यायचं आहे. जेवढं जास्त पाणी टाकणार ना तेवढा आपला ढोकळा असा फुलतो आणि मऊसूत येतो. पाण्याचं काहीसुद्धा होत नाही त्याला, फक्त फुलतो. आणि थोडा वेळ राहू द्यायचं, जोपर्यंत पाणीमध्ये मुरलं जात नाही तोपर्यंत राहू द्यायचं. नंतर मग खायला सुरुवात करायची. तर बघा, अशा प्रकारे पाणी इथं टाकून घेतलेलं आहे मी. तर चला आता सर्वांना सर्व करते. तुम्ही बघू शकता, एक फटक्यात आमचा ताट इथं खाली होणार आहे आता, कारण की आमच्या घरात सर्वांना खमण ढोकळा खूप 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 आवडतो. त्यासाठी मी 8 दिवसांनी 10 दिवसांनी बनवतच असते. तर चला, एकच नंबर खमण ढोकळा झाला. आणि आजपुरता हा एवढाच व्हिडिओ. भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. आता मिरच्या पण इथं ठेवून देते मी. तर चला, बाय बाय. आता मी प्लेटा भरून भरून द्यायचं काम करते आणि व्हिडिओला इथंच पूर्णविराम देते. तर चला, बाय बाय.